ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की पूर्णाजी प्रियाला इथे सांगते की तूच या घरासाठी योग्य होती आणि आता मी तुला या घरातील पारंपरिक दागिने देत आहे. आणि पूर्णाई बोलते, तू या पारंपरिक वस्तूंचा छानपैकी सांभाळ करू शकतेस. तेव्हा पूर्णाईला प्रिया बोलते, तू काही काळजी करू नको, हे सगळे दागिने माझ्याकडे व्यवस्थित राहतील. आणि आता प्रिया विचार करते की किल्लेदारांच्या प्रॉपर्टीप्रमाणे आता मला सुभेदारांची पण प्रॉपर्टी मला मिळेल. आणि तिला वाटतं या सगळ्यामध्ये आता तिची चांदीच झाली. प्रियाच्या हातात दागिने आल्यानंतर तिच्या हातात सत्ता पण येत असते आणि हे अर्जुनला आवडत नाही. आणि पूर्णाई प्रियाचे खूपच लाड करत असते आणि हे सगळं अर्जुन सायलीला सांगतो. तेव्हा सायली इथे अर्जुनला सांगते की मला मला आता प्रियाचा पर्दाफाश करायच लागेल. तेव्हा इथे प्रिया अस्मिताला सांगते, मला या दागिने, सत्ता याचे काय मोह नाही, मला फक्त हे कुटुंब हवं. तेव्हा ती विमल विचार करते की ही किती खोटारडी आहे. आणि विमल विचार करते, सायलीच्या जागी ही प्रिया राहण्यासाठी खूपच प्रयत्न करत आहे. इकडे कुसुम सायलीला बोलते, तू अर्जुनपर्यंत कशी पोहोचणार? कारण की घरच्यांची तिच्यावर, अर्जुनवर करडी नजर आहे, कारण की तू बाहेर पण पडू शकत नाही आणि तू अर्जुनला कशी भेटणार? आणि हे सगळं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. तेव्हा सायली बोलते, ठरवलं तर सगळं सोपं आहे, त्यासाठी मला कुठला पण पाऊल उचलायला मी तयार आहे. इकडे अर्जुन चेतनला बोलतो, मी पूर्णाईला वचन दिलं आहे की मी प्रियाशी लग्न करणार आहे. आता आमच्यामध्ये कुठल्या प्रेमाची सुरुवात झाली होती, पण या प्रियामुळे पूर्ण अडथळा निर्माण झाला. इकडे सायली स्वतः सुभेदारांच्या घरात येते आणि अर्जुन तिला पाहून खूप खुश होतो. तेव्हा अर्जुन सायलीला बोलतो, तुम्ही आलात बरं झालं, आता तुम्हाला इथे ड्रामा करायचा आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, तुम्ही सगळं खरं बोलत आहात, पण आता तुम्हाला खोटं बोलायचं. जर तुम्ही खोटं बोलला नाही तर तुम्हाला अर्जुनला मुकावा लागेल. तेव्हा सायली बोलते, आज काय झालं तर मी माझ्या सौभाग्य परत मिळवण्यासाठी मी काही पण करणार. इकडे अर्जुन आणि सायली पुढचा प्लॅन ठरवतात आणि तेव्हा इथे सायली तमाशा करायला सुरू करते आणि बोलते, काय चाललंय तुमचं? माझ्या नवऱ्याचं तुम्ही लग्न करायला चाललायत आणि ही गोष्ट मी कदापि सहन करणार नाही आणि हे सगळं आताच्या आता थांबवा आणि हे जे प्रियाला तुम्ही दागिने देताय ना, ते पण तुम्ही देऊ नका आणि प्रिया काय त्याच्या लायकीची पण नाही. तेव्हा पूर्णाई बोलते, तू इथे का आलीस? तुझा इथे काय संबंध आहे? आणि आता कठोर न बोलणारी सायली पूर्णाईच्या समोर उभी राहते आणि तळातळा बोलायला लागते, आता तुम्ही काही करू नका, ह्या सगळ्यामध्ये माझा अधिकार आहे. तेव्हा कल्पना बोलते, तू आलीस ना तुझ्या मूळ पदावर आणि तू याच्या अगोदर सभ्यपणाचा बुरखा घालून तिथे राहत होतीस. तेव्हा सायली बोलते, या घरातला मी पैसा दागिना कुठे जाऊ देणार नाही आणि प्रियाच्या हातात तो अजिबात नाही. आणि सायली बोलते, या सगळ्यामध्ये मला न्याय मिळाला पाहिजे, कारण की या घराची मी ऑफिशियल सून आहे आणि मला काही डिवोर्स मिळालेला नाही आणि माझी जागा तुम्ही कोणाला देऊ शकत नाही आणि तुम्ही मला ह्याच्यात अडकवू शकत नाही आणि माझी जागा देऊन तुम्ही कोणालाही पण काही देऊ शकत नाही. आणि हे बघा ते पेपर आणि हे कॉन्ट्रॅक्ट marriage संपलेलं नाही जोपर्यंत आम्ही डिवोर्स पेपरवर साईन करत नाही. पण आता प्रियाला वाटतं का आता सगळं माझ्या हातात येत असतं, सोनं, पैसा, पण मध्येची सायली मध्येच तडमडली. तेव्हा इथे पूर्णाई बोलते, तुला किती पैसा पाहिजे तो तू घे, पण आमच्या अर्जुनचा तू पिछा सोड. आणि ती प्रियाला बोलते, तू दागिने सगळे माझ्याकडे दे सायली, आता ह्या सायलीला काय पाहिजे ते आपण देऊया, पण तू आता थोडा वेळ हे सगळे दागिने माझ्याकडे दे. तेव्हा कल्पना सायलीला बोलते, तुला काय हवं आहे? तेव्हा सायली बोलते, मला वचन हवं आहे की जोपर्यंत माझा आणि अर्जुनचा डिवोर्स होत नाही तोपर्यंत मी इथे राहणार आहे. तेव्हा सायली बोलते, मी डिवोर्स पेपरवर सही करायला तयार आहे, पण माझ्या काही अटी आहेत. तेव्हा पूर्णाई गडबडते आणि बोलते, हिला वचन दिलं तर ही या घरात येणार आणि ह्या हिला घरात काय यावू द्यावं. तेव्हा सायली बोलते, तुम्ही सांगाल ते मी करीन, पण माझ्या अटी पूर्ण झाल्या पाहिजेत. मला डिवोर्स पेपरवर साईन करायचे आहे, तोपर्यंत मी इथे राहणार. तेव्हा पूर्ण विचार करून तिला परवानगी देते, जोपर्यंत हिचा डिवोर्स होत नाही तोपर्यंत सायली इथे राहणार. नंतर हिचा डिवोर्स झाल्यानंतर ही इकडून निघून जाणार. नंतर मी प्रिया आणि अर्जुनचं लग्न लावून देणार आणि ह्यानंतर ही काही काडकिटी करणार नाही. तेव्हा सायली वचन देते, तुम्ही हे करत नाही तोपर्यंत मी कुठल्याही प्रकारची आटकाटी करणार नाही. प्रिया मनातल्या मनात विचार करते, हे काय चाललंय, माझा प्लॅन फसला. तेव्हा अस्मिता प्रियाला शांत करते आणि बोलते, हिला थोडेफार पैसे मिळाले तर सायली इकडून निघून जाईल. आणि अस्मिता प्रियाला समजावं लागतं आणि प्रियाला सायलीचा स्वभाव माहीतच असतो, तू स्वतःला त्रास देऊ नकोस. आणि आता सायली जोपर्यंत इथे राहणार तोपर्यंत ती प्रियाचं सगळं सत्य पूर्णाई आणि कल्पनांच्या समोर आणणार आहे. आणि आता सायली या घरात राहून प्रियाचं चांगलंच भांडाफोड करणार आहे आणि प्रियाने जे पण काय केलंय ते सगळ्यांच्या समोर आणणार आहे. इकडे प्रतिमा सायलीला सांगते, मी तुझं लग्न लावून देण्यासाठी खूप मी तुला प्रयत्न करणार आहे. इकडे सायली थाटामाटात स्वतःच्या हातात आणि पायावर अर्जुनची मेहंदी काढत असते आणि ती खूपच खुश असते. इथे तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाच्या पत्रिका सगळ्या शहरात वाटल्या गेलेल्या असतात. थाटामाटात हा शाही सोहळा पार पडणार असतो. आणि प्रिया हवेत असते की आता माझं सुभेदार कुटुंबात लग्न होणार आणि आता सायली नावाचं संकट आता माझ्या डोक्यावरून निघून जाणार. इकडे प्रिया आणि अर्जुनचा दुसऱ्या दिवशी लग्नाचा दिवस उजाडलेला असतो. प्रिया अर्जुन तयार होऊन असतात, पण अर्जुन सायलीच्या प्रेमाच्या विरोधात खूप दुःखी असतो. पण अर्जुन हे माहीत नसतं की सायलीने खूप मोठा डाव रचलेला असतो. पण अर्जुनला माहीत नसतं त्याच्या सामने तन्वी नाही तर सायलीच उभी येऊन राहणार असते. पण अर्जुनला हे माहीत नसल्यामुळे अर्जुन खूप दुःखी असतो. इथे प्रतिमा हट्ट करत असते की माझ्या मुलीला मीच सजवणार. तेव्हा इथे प्रतिमा सायलीकडे येते आणि बोलते, सगळी तयारी झाली आहे. तेव्हा सायली बोलते, मला माफ करा. इकडे सायलीला प्रतिमा आणि चेतन सुभेदारांच्या कुटुंबात तिकडे लपवून ठेवतात आणि ते प्रिया लग्नासाठी तयार झालेली असते. आणि ते प्रतिमा प्रियासाठी ज्यूस घेऊन येते आणि बोलते, दिवसभर तुला जेवण मिळणार नाही, कारण की तुझा उपवास राहणार आहे आणि जोपर्यंत सात फेरे होत नाही तोपर्यंत नवरा नवरीला उपवास करणार लागणार आहे आणि आता तू हा ज्यूस पिऊन घे, दिवसभर तू एनर्जेटिक राहशील. आणि प्रिया तो ज्यूस पिते. इकडे ज्यूस पिल्यानंतर प्रियाला चक्कर येते आणि ती खाली पडते. प्रतिमा प्रियाचं तोंड बांधते आणि तोंड बांधून तिला एका रूममध्ये बंद करून ठेवते. ते प्रतिमा सायलीला म्हणजे खऱ्या नवरीला तयार करायला येते आणि बोलते सायलीला की सगळं काम झालेलं आहे. तेव्हा सायली बोलते, मला माफ करा, तुम्हाला तुमच्या मुलीचा बळी द्यायला लागतो आणि माझ्या पापामध्ये तुम्हाला सहकार्य द्यावं लागते. आणि सायली बोलते दुसरा पर्याय नाही. तेव्हा प्रतिमा आत्या तिला बोलते, सायली रडायचा दिवस नाही, मी तुझ्या आनंदामध्ये मी समावेश आहे, मी तुला वचन दिलं होतं आणि आज मी सत्याची बाजू ठेवली आहे, मला बरं वाटतंय. अर्जुन आणि तुझा मी संसार पाहण्यासाठी खूप उतावळी झालेली आहे. आणि प्रतिमा बोलते तुमच्या दोघांमध्ये मी ते प्रेम पाहिलं होतं आणि पुढे जे होईल ते आपण ते बघू, पण तुमच्या दोघांच्या प्रेमासाठी हा निर्णय मी घेतला. अर्जुन खूप दुःखी असतो, पण त्याला माहित नसतं समोर त्याच्या सायली उभी असते. सायली ही नवरीच्या वेशात असते, पण आता सगळ्यांना माहित नसतं पण सायली आणि अर्जुनचं लग्न होणार असतं. आणि आता पुढे काय मालिकेत होणार पण पाहणे खूप रंजक असतं.